भारतासह जगभरातल्या अनेक देशांत मोठ्या प्रमाणात मधुमेहींची संख्या वाढली आहे. त्यामुळे अनेक आजार देखील वाढले आहेत. पण कर्णअक्युपंक्चर क्रियेद्वारे मधुमेहापासून सुटका होऊ शकते. यासाठी कोणतेही औषध, इन्सुलिन घ्यायची आणि कोणतेही पथ्य देखील पाळण्याची गरज नसल्याची माहिती प्रसिद्ध कर्णअक्युपंक्चर आणि मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर जयकुमार दीक्षित यांनी दिली. पुण्यात माध्यमांशी संवाद साधताना डॉक्टर जयकुमार दीक्षित म्हणाले की, अनेक वर्षांपासून ॲक्युपंक्चर थेरपीची प्रॅक्टिस करत असून आतापर्यंत 50,000हून जास्त रुग्णांवर संशोधन केले आहे. संशोधनाअंती लक्षात आले की मधुमेहींच्या कानात ॲक्युपंक्चरद्वारे सुई बसवून शरीरात इन्सुलिन तयार करू शकतो. कानाच्या विशिष्ट भागात इन्सुलिनचा पॉईंट असतो. त्या ठिकाणी योग्य पद्धतीने जर विशिष्ट सुई लावली तर Sugar कमी होते. मधुमेह आजार नाही, पण अनेक आजारांची जननी आहे. मधुमेहामुळे कमीत कमी 100 आजार होतात. जर मधुमेह राहिला नाही तर इतर आजार देखील उद्भवणार नाहीत.
1979ला ॲक्युपंक्चरचा दवाखाना नागपूरला उघडला. सेंट्रल इंडियामध्ये काय माझा इंडियातला हा तिसरा दवाखाना. सगळ्यात पहिले दवाखाना सुरू झाला कलकत्तामध्ये, डॉक्टर बसू, त्यांनी चायनामधून ॲक्युपंक्चर इंडियात आणलं आणि मी ॲक्युपंक्चर शिकलो डॉक्टर अग्रवालकडून, कारण ते पेकिंगमधून जाऊन शिकून आलेले होते. मग त्यांच्या दवाखान्यात मी शिकलो आणि ते शिकल्यानंतर मग मी ॲक्युपंक्चरचं ट्रीटमेंट सुरू केलं. पण ते कोणतं ॲक्युपंक्चर? बॉडी ॲक्युपंक्चर. म्हणजे बघितलं असेल इथे सुई लावणे, इथे हे डॉक्टर लोहिया वगैरे पुष्कळसे लोकं करतात ते. त्याच्यामध्ये मी पहिल्यांदा ट्रीटमेंट करत होतो पॅरालिसिस, पोलिओ, कोणाचं डोकं दुखते, कोणाचं बेल्स पाल्सी होते, हे सगळे प्रकारचे ट्रीटमेंट, खांदेदुखी, कमरदुखी, हे सगळं करत होतो. रिसर्च सुरू करू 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 मग शेवटी असं कळलं की आपण कानामध्ये सुई बसवून शरीरामध्ये इन्सुलिन तयार करू शकतो. आणि म्हणून मी कानामध्ये छोटीशी सुई असते एकदम, मी तुम्हाला दाखवतो, ही गॅमा रेजमध्ये स्टरलाइज सुई असते. आणि हे बघा किती छोटासा पॉईंट आहे आणि एवढाच मोठा, एवढाच तोही पॉईंट आहे. म्हणजे शरीरात इन्सुलिन तयार करायचे, शरीरात तयार करायचं म्हणजे शरीरात तयार करायचं जे आहे ना, तो पॉईंट जो आहे तो इतका बारीक आहे, म्हणजे डोळ्याने दिसत नाही. हा जर परफेक्ट लागला तरच Sugar कमी होईल, थोडंसं जरी बाजूला लागला तर Sugar वाढ.
आलं का लक्षात? थोडासा जरी बाजूला लागला तरी Sugar वाढते. म्हणून हे फार दक्षतापूर्वक करण्याचं काम आहे. आता एवढ्या मोठ्या कानामध्ये 365 पॉईंट आहेत, मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यापैकी हा जो पॉईंट आहे हा पुस्तकात नाही आहे, ॲक्युपंक्चरच्या पुस्तकात हा पॉईंट नाही आहे. हा पॉईंट मी शोधलेला आहे, म्हणून मी ह्याला नावसुद्धा दिलं आहे डॉक्टर जय दीक्षित पॉईंट. आणि ह्या पॉईंटला लावल्यानंतर Sugar कमी होते, नॉर्मल होते. आता हा पॉईंट लावायचा तो एक्झॅक्टली तिथंच लावला पाहिजे. माझं सांगायचं तात्पर्य काय आहे का, म्हणून कोणाचा कान लंबा असतो, कोणाचा कान शॉर्ट असतो, कोणाचा कान असा ब्रॉड असतो, कोणाचा एवढूसा असतो. कानाच्या साईजप्रमाणे हा पॉईंट बदलतो आणि त्याच्यामध्ये शोधावं लागतं, हे स्किल आहे. हा पॉईंट जर एक्झॅक्ट लागला, हा जर पॉईंट एक्झॅक्ट लागला तर मी पेशंटला काय सांगतो, मला स्वतःच्यासाठी मी पॉईंट बरोबर लावला की नाही, डॉक्टरलाही तर माहीत पाहिजे ना, म्हणजे मलाही तर माहीत पाहिजे की नाही, कारण माझ्या हातूनही चुकी होऊ शकते. तर समजा आज माझ्याकडे पेशंट 350 Sugar घेऊन आला आणि मी त्याची चेक केली, मी पेशंटला सांगत असतो की 5 दिवसानंतर पुन्हा तुम्हाला Sugar टेस्ट करायची आहे आणि मला रिपोर्टिंग करायचं आहे. आता 350ची Sugar समजा 300 झाली म्हणजे कमी झाली, ह्याचा अर्थ काय की माझा पॉईंट बरोबर लागला. आता 350ची Sugar समजा 400 झाली म्हणजे पॉईंट बरोबर लागला नाही, Sugar वाढण्याचा पॉईंट झाला. मग आम्ही त्याला काय सांगतो की तू 5 दिवसांनी ती Sugar सुई काढून टाकायची. सुई काढायला काही अक्कल लागत नाही, ते असे निघून जाते. सुई काढल्यानंतर मग आम्ही जेव्हा पेशंट येतो ना त्याला मग पुन्हा यायच्या एक दिवस आधी Sugar टेस्ट करून आम्ही बोलावतो. तर त्याची जी 350ची 400 झालेली असते Sugar, ती पण 300च्या खाली होऊन जाते. म्हणजे जरी तो चुकीचा पॉईंट लागला आणि पेशंटनी माझं ऐकलं तरी त्याची Sugar कमी होते. पण जर का त्यांनी 5 दिवसांनी काढलं नाही तर Sugar 450 पण होऊन जाते. 937111111 म्हणजे 111, 9371114 आणि 555, 9371114 555. ऋतुगंध डेक्कन बस स्टॉपच्या मागे, ऋतुगंध हॉटेल डेक्कन आणि रूम नंबर 105.
श्रद्धा भगत. मी जेव्हा आलते तेव्हा माझं लग्न नव्हतं झालं. आता जेव्हा ट्रीटमेंट झाली तेव्हा पहिलं वर्ष झालं असेल मला जेव्हा ट्रीटमेंट सुरू झाली. पहिली Sugar असायची 600 वगैरे, खूपच असायची. मला फार अशक्तपणा वगैरे यायचं, चक्कर वगैरे पण यायची. आता जेव्हापासून डॉक्टरांकडे आले तेव्हापासून अजिबात काही त्रास नाही.